दत्तगुरूंशी नातं कसं जुळतं? उत्तर तुमचं आयुष्य बदलेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. ओळख. कधीकधी जीवनात प्रश्न जास्त असतात आणि उत्तर कुठेच दिसत नाहीत. त्या वेदनांच्या क्षणी कुणीतरी हळूच मनात येतं, दत्त. सुरुवातीला ते फक्त नाव वाटतं, पण हळूहळू ते स्पंदन बनतं. दत्तगुरूंसोबतचं नातं जबरदस्तीने तयार होत नाही, ते अंतर्मनातून उमलतं. जसं अडवलं नसलेलं फूल सूर्य पाहून सहज फुलतं, तसं मन दत्त पाहून खुलतं. नातं हे मागायचं नसतं, ते ओळखायचं असतं. की जीवनात प्रश्न राहत नाही, तेच उत्तर बनतं. भाग 2. पहिली बोलावणी. जीवनात एक दिवस असा येतो जेव्हा मन परत परत एका नावाकडे धाव घेतं. कारण नसताना त्यांचं चित्र दिसतं, फोटो दिसायला लागतात, मंत्र कानात येतो आणि हृदय थरथरतं. हे योगायोग नाहीत, हे बोलावणं असतं. दत्तगुरू जेव्हा कोणाला स्वीकारतात तेव्हा आधी मन बदलतं आणि नंतर परिस्थिती. त्यांचा पहिला संकेत असतो शांतता. जिथे चिंता होती तिथे स्थैर्य येतं, जिथे भीती होती तिथे विश्वास येतो. आणि तेव्हा समजतं, मी शोधत नव्हतो, मला बोलावलं गेलं होतं. भाग 3. समर्पण. नातं जुळण्यासाठी नियम लागत नाहीत, फक्त सत्य हवं असतं. दत्तगुरूंसोबतचं नातं मनाने जमतं, शब्दांनी नाही. पहिल्यांदा श्री दत्तात्रेय म्हटलं आणि मनात थरार आला, डोळ्यात पाणी आलं तर समज नातं जुळायला सुरुवात झाली आहे. दत्तगुरूंना काही सिद्ध करायचं नसतं, फक्त स्वतःला सत्यतेने अर्पण करायचं असतं. जेव्हा मन म्हणतं मला काही कळत नाही गुरुदेव, पण मी तुमचा आहे, तेव्हा ते उत्तर देतात, आता पुढे तू कधीही एकटा नाहीस. भाग 4. अनुभव. दत्तगुरू नातं भेटवस्तूंनी सिद्ध करत नाहीत, ते परिवर्तनाने करतात. जिथे राग होता तिथे संयम येतो, जिथे दुर्बलता होती तिथे धैर्य जागतं, जिथे दोष दिसत होते तिथे प्रेम दिसायला लागतं. अचानक मन काही क्षण शांत होतं आणि जाणवतं, कोणीतरी आहे, दिसत नाही पण आहे. तो अनुभव शब्दात बसत नाही, पण आत्मा ओळखतो. त्या दिवसापासून जीवन देवापासून दूर राहत नाही, ते देवासोबत चालायला लागतं. भाग 5. बंधन नव्हे, आश्रय. दत्तगुरूंसोबतचं नातं हे केवळ पूजेचं नसतं, ते आश्रयाचं असतं.
जिथे आपण थकतो, तुटतो, पडतो, तिथं ते उभं करतात. दत्तमार्गात अडचणी नसतात असं नाही, पण त्या अडचणींमध्ये साथ असते, आधार असतो. शेवटी मन म्हणतं, देवा मी तुला निवडलं नाही, तू मला निवडलंस. आणि तिथून सुरू होतो प्रवास भक्तीच्या जागृतीचा आणि आत्म्याच्या घरी परतण्याचा. कारण दत्तांशी नातं हे समाप्ती नाही, तीच खरी सुरुवात असते. भाग 6. निशब्द संवाद. दत्तगुरूंशी नातं बोलण्याने नाही तर शांततेने वाढतं. काही क्षण येतात जेव्हा आपण काही मागत नाही, काही बोलत नाही, फक्त बसतो. आणि त्या निर्वाणीच्या क्षणात मनात एक शांत प्रवास वाहू लागतो. हा संवाद शब्दांशिवाय होतो, भावना आणि विश्वासातून. मन विचारतं, देवा तू आहेस ना? आणि आतून उत्तर येतं, मी कधीच गेलो नव्हतो. त्या दिवशी भक्ती मागणं नसतं, ती जाणीव होते आणि मनातून एकच वाक्य वाहतं, तू आहेस म्हणजे सर्व आहे. भाग 7. स्वीकृती. दत्तगुरूंचा मार्ग माणसाला परिपूर्ण बनवत नाही, तो त्याला स्वतःला स्वीकारायला शिकवतो. आपले दोष, चुका, भीती, कमजोरी ज्यांना आपण लपवतो त्यांनाच ते प्रकाश देतात. जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो तेव्हाच परिवर्तन सुरू होतं. दत्तगुरू म्हणतात, जे तू आहेस ते प्रथम मान्य कर, कारण जे मान्य केलं जातं ते बरं होतं. आणि मग आतून जाणवतं, मला बदलायची घाई नाही, कारण ज्यांनी मला स्वीकारलं आहे त्यांनी मला घडवण्यासाठी जबाबदारी आधीच घेतली आहे. भाग 8. शरणागती. शरणागती म्हणजे हार नाही, ती विश्वाची सर्वोच्च अवस्था आहे. जेव्हा आपण म्हणतो, देवा माझं नाही आता तुझं, तेव्हा जीवन बदलायला लागतं. संघर्ष तसाच असतो, पण मन शांत होतं. अडचणी तशाच असतात, पण त्यात मार्ग दिसतो. शरणागती म्हणजे स्वतःला हरवणं नाही, तर दत्तगुरूंना जीवनात प्रवेश देणं आहे. आणि जिथे ते येतात तिथे भीती राहत नाही. तिथे एकच भाव असतो, तू करशील तर योग्य, मी फक्त साक्षीभाव. भाग 9. कृपा. दत्तगुरूंची कृपा मोठी असते, पण ती मिळवण्यासाठी काही सिद्ध करायचं नसतं. ती लायकतेवर नाही, नात्यावर मिळते. कधी कधी आपण विचारतो, मी काय केलं म्हणून मला हे मिळतंय? उत्तर साधं असतं, तू काही केलं नाहीस, पण तू त्यांचा आहेस.
कृपा म्हणजे चमत्कार नाही, ती आहे मनातील स्थिर शांतता, अढळ विश्वास आणि आतून येणारं सामर्थ्य. जेव्हा ती येते तेव्हा एक ओळ समजते, देव उशीर करत नाही, तो योग्य क्षणी निवडतो. भाग 10. सद्गतीची सुरुवात. दत्तगुरूंच्या मार्गावर चालणं शेवट नाही, ती खऱ्या प्रवासाची सुरुवात आहे. आता जीवन फक्त जगायला नाही, जाणायला लागतं. प्रत्येक अनुभव, प्रत्येक माणूस, प्रत्येक अडचण गुरूंची शिकवण बनते. आता धावपळ नाही, शांत प्रवास आहे. आता प्रश्न नाहीत, उत्तरांवर विश्वास आहे. आता भीती नाही, कारण साथ आहे. आणि शेवटी आत्मा म्हणतो, मी घरी चाललो आहे. कारण दत्तांशी जोडलेलं नातं तात्पुरतं नाही, ते जन्मजन्मांतरी टिकणारं आहे. भाग 11. अनुभूतीची पहिली चाहूल. कधी कधी मनात एक हलकी स्पर्शरेषा जाणवते. कुणी काही बोललेलं नसतं, तरी काही ऐकू येतं. विचारांच्या गर्दीतून एक शांत स्वर हलकेच म्हणतो, घाबरू नकोस, मी आहे. हाच दत्तगुरूंचा पहिला संकेत. अनुभव मोठा नसतो, पण त्याची खोली अनंत असते. जेव्हा मन शांत होतं, अहंकार बाजूला जातो आणि आपण अंतर्मन ऐकतो, तेव्हा गुरु आपल्या जीवनात प्रवेश करतात. दर्शन नसतं, पण उपस्थिती असते. शब्द नसतात, पण अर्थ असतो. आणि इथूनच नातं सुरू होतं, विश्वाच्या पहिल्या धाग्यापासून. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.